हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Extortion. Extortionचा मराठीत अर्थ खंडणी, पिळवणूक, उद्दीपन किंवा सक्तीची वसुली होत आहे. Extortionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is facing charges of kidnapping and extortion. दुसरा वाक्य आहे, He was known for running an extortion racket. तिसरा वाक्य आहे, He was arrested and charged with extortion. चौथा वाक्य आहे, Opponents accused him of blackmail and extortion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.